काटू कैसे राता ओ सावरे, जिया नहीं जाता बावरे. के रातां लंबिया लंबिया रे कटे तेरे संगया संगया रे. के रातां लंबिया लंबिया रे कटे तेरे संगया संगया रे.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ Creation Marathi आणखी एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण trending lyrics status video editing करणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण alight motion ॲपमधून बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारची स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion open करून घ्यायची आहे. alight motion open केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, alight motion मध्ये आपली बुकमार्क प्रीसेट लिंक आणि shake effect preset link import करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचं आहे. बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन केल्यानंतर काहीसा अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक ले एक इमेज आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचं आहे. तर कोणता पण एक इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज जो आहे तो आपल्याला तिथं वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लिरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या लिरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या लिरिकल व्हिडिओवरती टच करायचा आहे, त्याचा साऊंड जो आहे तो एकदम आपल्याला झिरो करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत आणि प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता इथून आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला इथं सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं अकरा पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक ब्लॅक शॅडो इमेज तिथं घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एका फोल्डरमध्ये जायचं आहे आणि आपण एक पी एन जी आपण दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. हा वाला पी एन जी आपण दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन पी एन जी आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन आपल्याला पी एन जी अशा पद्धतीने इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपला ब्लॅक शॅडो इमेज पण आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपला पी एन जी आणि ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या एक नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्या पहिल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे. परत त्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर प परत आपल्याला इथं या समोरच्या दोन इमेजेसला तो इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडायचा आहे आणि परत एक घ्यायचा आहे आणि आपल्याला जिथं जिथं सिंगल बीट दिसणार आहे तिथे तिथे तो इफेक्ट आपल्याला तिथं लास्टपर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढे पण तुम्हाला सिंगल बीट दिसणार आहे तसे तेवढे सिंगल बीटला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या खाली सर्वात खाली यायचं आहे. आपण लेरिकल व्हिडिओ ॲड केलेला आहे त्याच्या खालच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंगमधून आपल्याला ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा दोन बीट आपण दिलेले आहेत, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला जिथं जिथं आता एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहेत तिथे तिथं आपल्याला त्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इथं पण आपल्याला एक्स्ट्रा दोन बीट आपण दिलेले आहेत, तिथं पण आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इथं पण आपण दोन बीट दिलेले आहेत, जिथं तिथं तुम्हाला लास्टपर्यंत दोन बीट दिसणार आहेत तिथं तिथं तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खालच्या तीन लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि कॉपी तीन लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या तिन्ही लेअर जे आहेत ते आपल्याला परत तिथं पेस्ट तीन लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट तीन लेअर करून दिल्यानंतर आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्या तिन्ही लेअरवरती परत लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता व्हिडिओ आपला पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.